हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. पितृपक्षाच्या 15 दिवसात आवश्य पाळा हे नियम. सनातन धर्मात विविध सण साजरे करण्याची परंपरा आहे. कुटुंबातील जे सदस्य वारले गेले आहेत त्यांच्यासाठी हा पितृपक्ष समर्पित असतो, ज्यांना पूर्वज असं म्हटले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन महिन्याच्या अमावस्यापर्यंत हा काळ पितरांची पूजा करण्याचा काळ असतो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार आपले पूर्वज हे 15 दिवस पृथ्वीवर येतात अशी मान्यता आहे. पित्र या आशेने येतात की त्यांचे कुटुंबीय त्यांना मोक्ष आणि शांती मिळवून देण्यासाठी काहीतरी करतील, त्यांच्यासाठी विशेष पूजा केली जाते. दरम्यान पितृपक्षाचे अंगभूत नियमही आहेत, जे आज आपण जाणून घेणार आहोत. पितृपक्षात कोणत्या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत? या काळात घरातील वडीलधाऱ्यांचा, पूर्वजांचा अपमान करू नका, pitrudosha होऊ शकतो. संपूर्ण पितृपक्षात मांसाहार किंवा मदिरपान कधीही करू नये. फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने, अगदी वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. या काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभकार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ मानल्या जातात. नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा तुम्ही पक्का करून पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी करू शकता. कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये. काही लोक पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात. कोणत्याही स्थितीत फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम या काळात करू नये. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. पितृपक्षात या गोष्टी आवर्जून पाळा. सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणाने सारवून किंवा फरशी असल्यास स्वच्छ पुसून गंगाजलाने पवित्र करा. घराच्या अंगणात रांगोळी काढावी. महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करावे. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणाला बोलवून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. गाय, कुत्रा, कावळा आणि अतिथींसाठी जेवणातील घास वेगळा काढून ठेवावा. पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे.
दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण पिंडदान केलं तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमाचे पालन केले पाहिजे. पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. ते अन्न गाई, कावळा, कुत्रा इत्यादींना द्यावे. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी 11:30 ते 2:30 या वेळात करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमालाही जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात असे मानले जाते. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशोगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा. गुरुजनांची पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. घरी श्वान असल्यास त्यांची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी किंवा भाकरी खाऊ घालावी. पितृपक्षाच्या काळात पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे पितृपक्षाचे काही नियम आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.